नेवासा तालुक्यातील सुरेगाव येथील गायकवाड कुटुंबियाची हळहळ, निष्काळजीपणाच्या जेसीबीने माझा भाऊ गमावला, मृत रोहितच्या भावाचा संतप्त आरोप. नेवासा तालुक्यातील बेलपांढरी गावात जेसीबीच्या निष्काळजी वापरामुळे रोहित बाळासाहेब गायकवाड या युवकाचा मृत्यू झाल्याची गंभीर घटना 13 जुलै 2025 रोजी सकाळी 12च्या सुमारास घडली. घटनेनंतर रोहितचे भाऊ राहुल बाळासाहेब गायकवाड यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करत जेसीबी ऑपरेटर रवींद्र उर्फ पांड्या साबळे याच्यावर थेट आरोप केला आहे. फिर्यादीत त्यांनी नमूद केल्याप्रमाणे, रोहित जेसीबी शिकण्यासाठी गेलेला असताना जेसीबी चालकाने जेसीबी निष्काळजीपणे चालवत असताना तिचे मोठे टायर रोहितच्या डाव्या कमरेवरून छातीपर्यंत गेले. यात रोहित गंभीर जखमी झाला आणि अखेर उपचार सुरू असताना जुलै 14 रोजी पहाटे मृत घोषित करण्यात आला. घटनेनंतर चालक घटनास्थळावरून निघून गेला होता, असा आरोपही फिर्यादीत करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे, तर रोहितच्या कुटुंबियांमध्ये शोककळा पसरली आहे. माझा भाऊ जेसीबी शिकत होता, त्याचं स्वप्न होतं कुटुंबाला उभं करणं, पण एक निष्काळजी क्षण त्याचं सर्व काही घेऊन गेला, असे भावनिक शब्द राहुल बाळासाहेब गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. नेवासा पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला असून आरोपी अद्याप फरार आहे, असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. तसेच ही घटना ज्यावेळेस घडली त्यावेळी जेसीबीचे मालक सरपंच महेश शरद शिंदे यांनीही कोणत्याही प्रकारचा आम्हाला संपर्क करून कळवलेले नाही, असे त्यांचे नातेवाईकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
रोहित गायकवाड भाऊ याचा मोठा भाऊ राहुल गायकवाड, की मी रविवार 13/7/2025 रोजी घोडेगाव येथे कांदा घेऊन गेले असतात की रामचंद्र कनगरे याचा मला फोन आला की तुझ्या भावाला जेसीबीचा धक्का लागला आहे. की मी त्याला असं बोललो की इथं आपलं नेवासा इथं नेवासा हॉस्पिटल इथे घेऊन ये, की तिथं मी येतो लगेच. तिथं मी गेले असताना त्याला नेवासा फाटे इथे हलवलं. मी नेवासा फाटे इथे गेल्यानंतर मला कळलं गंभीर विषय आहे. तिथून अहिल्यानगर इथे त्याला हॉस्पिटल इथे हलवलं आम्ही. त्यानंतर जेसीबी ऑपरेटर हा फरार होता, तो शिकायला जात होता जेसीबी. त्यात महेश शरद शिंदे या मालक आहे त्याचा.
कुठलीही मदत नाही केली.
त्याची आम्ही फिर्याद 10 दिवसानंतर पोलीस स्टेशन इथे गेलो की त्यांनी फिर्याद घेतली, पण त्यांनी अजून काय तपास घेतला नाही, की इथं आले सुद्धा नाही अजून.
आणि दवाखान्यात कुठलीही आली नाही.
दवाखान्यात आले नाही.
उशिरा आले, त्याच्यामुळे आम्हाला अडचण आली.
उशिरा आले.
मोटरसायकलवर घेऊन गेले आमचे मित्र.
उशिरा आले. हां, आमचे मित्र टू व्हीलरवर घेऊन गेले त्याला दवाखान्यात.
टू व्हीलरवर. मोठी गाडी असते तर वाचण्याचे चान्सेस भरपूर होते.
मोठी गाडी असते तर वाचण्याचे चान्स भरपूर होते. घटना घडली 11, 11:30 दरम्यान. मला फोन 1-1:30च्या दरम्यान आला. त्यानंतर आम्ही त्याला मॅक्सियर इथं हलवलं.
रात्री 12 मयत घोषित केलं.
रात्री 12 वाजल्यास त्याला मयत घोषित केलं.
राहणार चिचबन, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझे मामाचा मुलगा सुरेगाव येथे राहतोय. नाव होतं राहुल बाळासाहेब गायकवाड. तो हां, माझा लहाना मेवना रोहित मयत रोहित बाळासाहेब गायकवाड हे खाली बेलगाव पांढरी शिवारात मशीन शिकण्यासाठी जात होता. सुरेगावचं मशीन आहे महेश शरद शिंदे तर ड्रायव्हरचं नाव आहे रवींद्र साबळे. तर यांच्याकडून अपघात कसा झाला, काय आला, आम्हाला याची कल्पना नाही. पण आम्ही डिपार्टमेंटला कंप्लेंट द्यायला गेलो तर त्याने आम्हाला 10 दिवस, आम्ही दावा झाल्यावर 11व्या दिवशी गेलो तर आम्ही गुन्हा दाखल करून टाकला होता, त्याने घेतला आणि नंतर त्याची पुढची काही कारवाई नाही. आणि आम्हाला वाटतं आम्हाला कसं झालं याचा सकून त्रास झाला पाहिजे, तपास झाला पाहिजे, अशी अपेक्षा आम्ही हे करतो.
तो इथून सकाळी गेला, आम्हाला कळलं नाही. तर आम्ही त्याच्या म्हणजे तो येत ना, जेवाच्या टायमाला घरी येत असतो तो, पण त्या दिवशी तो घरी आलाच नाही. तो घरी आलाच नाही. आम्ही फोन करायच्या टायमाला त्या असं घटना कळली पप्पाला. पप्पा रानातून घरी आले तेव्हा म्हणे बबल्या मा भावाचा ॲक्सिडेंट झाला म्हणे पोराचा. तेव्हा मग पप्पा घरी आल्यावर मग दवाखान्यात गेले.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.